नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
राष्ट्रवादीची एक सभा होती आणि तिथं अ, प्रफुल्ल पटेल म्हणाले की भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचे आमदारची कुंडली माझ्याकडे आहे.
आता त्यांच्याजवळ कुठली कुंडली आहे मला माहिती नाही, पण प्रफुल्ल पटेल यांची आमच्याजवळ चांगली आणि वाईट दोन्ही कुंडल्या त्यांच्या आमच्याकडे आहेत. ज्यावेळेस कुंडलीचा प्रश्न येईल, काढायचा प्रश्न येईल, तर मग त्यावेळेस सुरुवात त्यांनी करावी. आमच्याजवळ पण भरपूर कुंडल्या आहेत.
शहराच्या इतिहासात प्रथमच नगर शहरातील डीपी रस्त्यांसाठी म्हणजेच फेज एक साठी दीडशे कोटी मंजूर. विकासाचे व्हिजन समोर ठेवूनच अखंडपणे माझे कार्य सुरू आहे. प्रामाणिक प्रयत्नांना शासनाकडून आणि जनतेकडून मिळणारी साथ यामुळे हे भरीव कार्य होत आहे. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या प्रगतीच्या वाहिन्या आहेत. आपलं शहर बदलत आहे. बदलत्या इतिहासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. यापुढेही हे विकास कार्य सातत्याने सुरूच राहील. धन्यवाद. आपलाच संग्राम जगताप.